Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. आजच्या ताज्या घडामोडी. शिवजयंती महोत्सव समिती उमरखेड दोन हजार पंचवीस चे अध्यक्ष म्हणून डॉक्टर अंकुश देवसरकर, कार्याध्यक्ष इंजिनियर दत्तात्रय गंगासागर व सचिव ॲडव्होकेट शिवाजीराव वानखेडे यांच्या उपस्थितीत शिव भव्य शिवजयंती महोत्सव उमरखेड येथे साजरा करण्यात येत आहे. यामध्ये विविध स्पर्धा, प्रबोधनात्मक कार्यक्रम, झांज पथक, झाकी, लेझीम, किल्ले बनवा, सामान्य ज्ञान स्पर्धा आणि विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. तरी या कार्यक्रमामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा असे शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने करण्यात आलेले आहे. राजहिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.
उपस्थित असलेले आमचे शिवजयंती महोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व पत्रकार बांधव, आम्ही शिवजयंती महोत्सव हे सोळा तारखेपासून सुरू करत आहे. सोळा, सतरा, अठरा, एकोणीस असं चार दिवसाचे हे शिवजयंती महोत्सव राहणार आहे आणि सर्व समाजातील घटकांना समाविष्ट करून अतिशय उत्साहात हे शिवजयंती साजरी करायचं ठरवलेलं आहे. हे शिवजयंती हे सर्व समाजाला एक आदर्श घडवून देणारी असावं असा आमचा सर्वांचा एक आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे की सर्वांना हे शिवजयंतीतून काहीतरी काही विद्यार्थी असेल, विद्यार्थ्यांसाठी आम्ही सोळा तारखेला स्पर्धा परीक्षेचं आयोजन केलेलं आहे. आरोग्यासाठी सोळा फेब्रुवारीला आम्ही भव्य आरोग्य शिबिर आणि भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. मुलांमध्ये उत्साह वाढावा, स्पर्धा परीक्षेचं माहिती व्हावं यासाठी त्या दिवशी मार्गदर्शन पण ठेवलेलं आहे, वक्त्यांचं मार्गदर्शन ठेवलेलं आहे. त्यामध्ये एकनाथ पावडे साहेब येणार आहेत आणि मी स्वतः मार्गदर्शन करणार आहे विद्यार्थ्यांना. सतरा तारखेला आपण सतरा तारखेला संध्याकाळी महेश जैन प्रस्तुत असं देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्याच दिवशी देशासाठी ज्यांनी, समाजासाठी ज्यांनी काही योगदान दिलेलं आहे त्यांचा आम्ही सत्कार पण ठेवलेला आहे. त्यामध्ये पोलीस प्रशासनाचं संयुक्त विद्यमाने म्हणजे शिवजयंती महोत्सव समिती आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही एक देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम आणि सत्कार कार्यक्रम ठेवणार ठेवलेला आहे. त्यामध्ये उमरखेड तालुक्यातील माजी सैनिक जवळपास एकशे चाळीसच्या आसपास माजी सैनिक आहेत उमरखेड, त्यांची संघटना आहे, त्यांच्याकडून आम्ही सर्वांचे नावं आणि फोन नंबर घेतलेले आहेत. त्यांचा माजी सैनिकांचा एक सत्कार करण्याचं ठरवलेलं आहे, जेणेकरून त्यांना सुद्धा वाटावं की बाबा रिटायरमेंट नंतर आम्हाला कोणी विसरलं नाही आणि त्यांचा सत्कार झाला. तसंच स्वातंत्र्य सैनिकांचा सुद्धा सत्कार करण्याचं ठेवलेलं ठरवलेलं आहे. आणि विशेष करून आपल्या पत्रकार संघटनेमधील विविध सेल्स, ज्यामध्ये तुमचं print media, social media channel यांचे जे काही प्रमुख असतील त्यांचं तुमचं पण खूप मोठं योगदान असते समाज घडवण्यामध्ये, व्यक्ती घडवण्यामध्ये. आणि सतत तुम्ही चोवीस तास अलर्ट राहून लोकांसाठी, समाजासाठी तुम्ही काम करता. त्यामुळे आम्ही ठरवलं की तुमचा सुद्धा सत्कार व्हावा. त्यामुळं त्या दिवशी तुमचा सुद्धा सत्कार एक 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 प्रतिनिधिक सत्कार करायचं ठरवलेलं आहे, कारण जास्त यादी होऊ नये म्हणून एक प्रातिनिधिक स्वरूपाचा सत्कार करायचं ठरवलेलं आहे. आणि त्यामध्ये काही करेक्शन असतील तर तुम्ही सजेस्ट करू शकता, कारण आपण सर्व मिळून हे सर्व कार्यक्रम घ्यायचे आहेत. यामध्ये कुठेही कोणाला वाईट वाटेल किंवा कोणाचं मन दुखावेल किंवा कोणाच्या भावना दुखवतील असं आपल्याला काहीही करायचं नाही. आपण एक पॉझिटिव्ह अप्रोच घेऊन चाललेला आहे आणि आपण त्यामुळं सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार करणार आहे. त्यामध्ये समाजातील विविध संघटना आहेत, त्यांचे पण संघटनांचे प्रमुख असतील, जे खरोखर जे जसं औदुंबर वृक्ष संवर्धन समिती त्यांचे अध्यक्ष आहेत किंवा बाकी रोटरी क्लबचे अध्यक्ष आहेत, वेगवेगळ्या संघटनांचे अध्यक्ष आहेत, त्यांचा सुद्धा आम्ही सत्कार करायचं. त्यांनी समाजासाठी काम करतात आणि त्यांना सत्कार कशासाठी असतो? सत्कार हे प्रेरणा देण्यासाठी आणि आपण जे काम केलं त्याची पावती, आपण खरोखर चांगलं काम करत आहे आणि यापुढे पण चांगलं काम करावं या दृष्टीनं प्रोत्साहन मिळावं. आणि शिवजयंतीच्या माध्यमातून काहीतरी एक माध्यम लागते आणि या माध्यमातून आम्ही सत्कार करायचं ठरवलेलं आहे. आणि सतरा तारखेला एक सतरा अठरा सोळा सतरा तारखेला देशभक्तीपर गीतांचं, अठरा तारखेला अठरा तारखेला आपण शिवशौर्य गाथा मावळ्यांनो जागे व्हा असं डॉक्टर राजीव चव्हाण प्रस्तुत एक प्रसिद्ध वक्ते आहे, जे की समाजामध्ये चांगल्या संदेश देतील. शिवाजी महाराजांची जयंती आणि शिवाजी महाराजांचे विचार लोकांनी आत्मसात करावे, त्यांचं वा त्यांच्याप्रमाणे कशा पद्धतीनं त्यांनी घडले, त्यांनी कशा पद्धतीनं शून्यातून विश्व निर्माण केलं, काही नसताना सुद्धा स्वराज्य निर्मिती केली, तर कशा पद्धतीने केलं ह्या दृष्टीनं त्यांचं एक मार्गदर्शन राहणार, जेणेकरून त्यातून आपण आदर्श घ्यावा आणि त्या दृष्टीनं त्यांचा आपण एक कार्यक्रम अठरा तारखेला ठेवलेला आहे. एकोणीस तारखेला.